नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 13 बघा. माधवीने एक रिम 10 दस्ते व 12 सुटे कागद आणले व प्रत्येक विद्यार्थ्यास एक डझन याप्रमाणे कागद वाटले तर ते कागद किती विद्यार्थ्यांना पुरतील? आता इथं रिम म्हणजे काय, दस्त म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे, आपण त्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. एक डझन म्हणजे किती? 12. मग त्याप्रमाणे आता एक रिम कितीचा असतो? 480 कागद असतात. दस्तामध्ये 240 कागद असतात, म्हणजे 20 दस्त म्हणजे एक रिम होतो. म्हणून मग आता इथे 10 दस्त म्हणजे 480च्या निम्मे किती? 240 कागद, म्हणजे अर्धा रिम झाला हा. 12 सुटे कागद यांची बेरीज झाली आता, म्हणजे टोटल कागद किती आहे? 480, 240 आणि 12 यांची बेरीज झाली 732. मग एक डझन विद्यार्थी आहेत म्हणजे 12 विद्यार्थी आहेत, मग त्यांना या 732ला 12ने भाग दिल्यावरती 61 येतं, म्हणून पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14 बघा काय आहे. एका डब्यात 9 लिटर 900 मिली तेल होते, त्यातील तेल प्रत्येकी 75 मिली तेल मावेल अशा 100 बाटल्यांमध्ये भरले व उरलेल्या तेलाच्या 40 बाटल्या भरावायच्या असतील तर प्रत्येकी बाटलीत किती मिली तेल भरावे लागेल? आता एकूण तेल होतं 9900 मिली, सॉरी 9 लिटर 900 मिली. मग आता 1 लिटर म्हणजे किती? 1000 मिली. मग 9 लिटर म्हणजे 9000 मिली आणि 900 मिली हे तसंच, म्हणजे त्यांची बेरीज होते 9900. त्यातल्या 75 बाटल्या भरल्या गुणिले 100, कारण 100 बाटल्यांमध्ये 75 मिली तेल 100 बाटल्यांमध्ये भरलं म्हणजे ते किती तेल झालं? 7500. मग आता ह्या 9900मधनं 7500 जर वजा केले तर 2400 येतं. तर मग आता त्यांनी आपल्याला 40 बाटल्या उरलेल्या भरायच्या आहेत, तर मग त्या 40 बाटल्यांमध्ये किती तेल भरायला पाहिजे? तर ते आहे 2400 छेद 40 म्हणजे 60, म्हणजे 60 मिली तेल प्रत्येक बाटलीत भरावं लागेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता प्रश्न क्रमांक 15 बघा. एका बॉक्समधील एक ग्रोस पुस्तके घेतली तेव्हा त्यांचे एकूण वजन 18 किलोग्रॅम भरले, तर 24 पुस्तकांचे एकूण वजन किती भरेल? आता एक ग्रोस म्हणजे किती? 12 डझन बरोबर 1 ग्रोस आणि 1 ग्रोस बरोबर 12 गुणिले 12 म्हणजे 144 वस्तू, म्हणजे 18 किलोग्रॅमच्या त्या झाल्या 144 वस्तू. मग आता 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम असतं. मग 18 किलोग्रॅम गुणिले 1000 केलं की ते किती होतं? 18,000 ग्रॅम होतं. मग 24 वस्तू, मग आता 144 वस्तू बरोबर 18 किलोग्रॅम, तर 24 वस्तू बरोबर किती एक्स किलोग्रॅम? मग 18,000 गुणिले 24 छेद 144 बरोबर 3000. पर्याय क्रमांक येतो याचा 2. आता प्रश्न क्रमांक 16 बघा. अक्षयच्या शाळेची सहल सोमवारी मध्यान्हपूर्व 5:15 वाजता निघाली. ती दुसऱ्या दिवशी मंगळवारी मध्यान्होत्तर 7:30 वाजता परत आली, तर सहल किती तासांची होती? आता सकाळी, आता कसं मोजणार तुम्ही? सोमवारी मध्यान्हपूर्व म्हणजे सकाळ, दुपारच्या आधीचं, म्हणजे 5:15 म्हणजे पहाटेचे. म्हणजे दुसऱ्या दिवशी मध्यान्होत्तर 7:30, मध्यान्होत्तर म्हणजे दुपारनंतर. मग सोमवारचे सकाळचे 5:15 ते मंगळवारचे सकाळचे 5:15 हे किती झाले? 24 तास झाले. आणि दुपारी मग <coughs> सकाळी 5:15 आणि ते संध्याकाळचे 7:30 हा किती वेळ आहे तो काढून घ्यायचा. ते झाले 12 तास. म्हणजे मग हे दुपारी 7, हे 7:30 म्हणजे किती असतात? 19:30 असतात आणि हे 5:15 म्हणजे 17:15 असतात. मग ह्या 17:15मधून हे 7:30 जे आहेत म्हणजे 19:30 हे वजा करायचे, म्हणजे 2 2.25 तास. मग इथे 2:25 म्हणजे किती? 38:25. कारण इथे दाखवलेत बघा, 7:30 आणि 5:15, 19:30 म्हणजे 7:30 आणि 14:25 म्हणजे 2:25, म्हणजे हे 38:25. याचा पर्याय क्रमांक येतो इथे 3. 17 क्रमांकाचा प्रश्न बघा. एका खोलीमध्ये 30 सेंटीमीटर लांबी व 30 सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या 150 फरशा बसवल्या आहेत. त्या खोलीची लांबी 4.5 मीटर आहे, तर रुंदी किती असेल? आता इथे 1 मीटर बरोबर किती? 100 सेंटीमीटर.
आता इथे काय करावं लागणार आहे आपल्याला बघा, सेंटीमीटर आणि इथे मीटर हे आपल्याला त्यांनी दिलेलं आहेत. मग सेंटीमीटरमध्येच आपल्याला पूर्ण काय करावं लागणार आहे, <coughs> मीटर बदलून घ्यावे लागणार आहेत. मग 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर म्हणून 4.5 मीटर गुणिले 100 मीटर बरोबर 450 सेंटीमीटर. मग इथे काय करावं लागणार आहे, आणि 30 सेंटीमीटर गुणिले 30 सेंटीमीटर, लांबी गुणिले रुंदी गुणिले किती फरशा बसवल्या, 150 फरशा छेद 450 सेंटीमीटर म्हणजे हे किती येतं 300 सेंटीमीटर आणि 300 सेंटीमीटर छेद 100 बरोबर 3 मीटर. म्हणजे आपण इथे काय केलेलं आहे, गुणाकार केलेला आहे. मोठ्या परिमाणाला लहान परिमाणात करण्यासाठी गुणाकार केला आणि इथे लहान परिमाणाला मोठ्या परिमाणात करण्यासाठी भागाकार केला. आता 18 क्रमांकाचा प्रश्न बघा, 5 1/8 किलोमीटर बरोबर किती मीटर. आता इथे काय करावं लागणार आहे आपल्याला, पंचे अठ्ठेचाळीस अधिक 1 म्हणजे 41/8 गुणिले 1000 म्हणून 41 गुणिले 12.5 बरोबर 5125 मीटर. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 19 बघा, संजूच्या आईने एप्रिल महिन्यात दररोज 4 रुपये किमतीचे एक दैनिक विकत घेतले. प्रत्येकी 28 रुपये किमतीची 4 साप्ताहिकेही घेतली, पण त्या महिन्यात 2 दिवस दैनिक मिळाले नाही तर एकूण किती बिल द्यावे लागेल? आता 30 रुपये किमतीचे सॉरी 30 दिवस असतात एप्रिलमध्ये, पण त्यांनी काय केलेलं आहे, 2 दिवस त्यांना दैनिक मिळालेलं नाही. मग दैनिकाची किंमत किती होती, 4 रुपये. मग 2 दिवस मिळाले नाही, मग 30तून 2 दिवस गेल्यावर होतात 28, म्हणून 28 गुणिले 4 म्हणजे 112 आणि 28 रुपये किमतीची 4 दैनिक साप्ताहिक सॉरी म्हणजे ती आठवड्याला एकच असतं, साप्ताहिक म्हणजे आठवड्याला एकदाच मिळतं आणि दैनिक म्हणजे दररोज घेणारं. मग साप्ताहिक 4 म्हणून 28 गुणिले 4 म्हणजे 112 म्हणजे 224. याप्रमाणे पर्याय क्रमांक याचा येतो 1. प्रश्न क्रमांक 20 बघा, 560 मीटर लांबीची दोरी 7 ठिकाणी समान अंतरावर कापली तर तयार झालेल्या तुकड्यांपैकी 4 तुकडे जोडले तर त्यांची लांबी किती मीटर होईल? आता इथे दोरी जी आहे ती काय केलेली आहे, 7 ठिकाणी समान अंतरावर कापलेली आहे. मग समान लांबीचे 8 तुकडे होतील त्याच्यामुळे. मग 560/8 बरोबर 70 मीटर आणि 4 तुकडे जोडले त्याच्यातले तर 70 गुणिले 4 बरोबर 280, म्हणजे इथे पर्याय क्रमांक येतो 1.